नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
दोन एकरचा निर्णय अमान्य अशी पवनानगर येथील बैठकीत पवना धरणग्रस्त संयुक्त समिती पदाधिकारी आणि धरणग्रस्त यांच्या उपस्थितीमध्ये एकमुखी मागणी करण्यात आली आहे. पवना धरणग्रस्तांना शासनाकडून पुनर्वसन म्हणून दोन एकर पवना धरण परिसरात आणि दोन एकर जमीन जिल्ह्यात देण्याचा निर्णय घेण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत तत्कालीन पालकमंत्री तथा मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला. या बैठकीचे इतिवृत्त धरणग्रस्तांना दिले होते. त्यानंतर पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात दोन ते तीन वेळा झालेल्या बैठकीत धरणग्रस्तांना प्रति खातेदार चार एकर जमीन, दोन एकर पवना धरण परिसरात आणि दोन एकर क्षेत्र जिल्ह्यात अशा पद्धतीनं देण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु या बैठकीचे इतिवृत्त पाहिले असता धरणग्रस्तांना केवळ दोन एकर देण्याचा उल्लेख या इतिवृत्तात उल्लेख केल्याचं दिसून आलं. धरणग्रस्तांना केवळ दोन एकर देण्याचा उल्लेख या इतिवृत्तात उल्लेख केल्याचं दिसून आलं नाही. धरणग्रस्तांनी याबाबत मावळचे आमदार सुनील शेळके यांना कळवले. यानंतर आमदार सुनील अण्णा यांनी बैठकीचे इतिवृत्त बदलून घेण्याचं आश्वासन धरणग्रस्त पदाधिकाऱ्यांना दिलंय. परंतु गेल्या दोन महिन्यात इतिवृत्त बदलून न आल्यानं तसेच शासन दरबारी प्रति खातेदार दोन एकर जमीन देण्याचा निर्णय झाल्याची बातमी आल्यानंतर धरणग्रस्त पदाधिकारी आणि धरणग्रस्त खातेदार यांनी चार एकर प्रमाणे पुनर्वसन व्हावं तसेच यादी दुरुस्ती करणं तसेच इतर तांत्रिक अडचणी सोडून परिपूर्ण प्रक्रिया करून कोणत्याही खातेदार यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन पारदर्शक पद्धतीनं या निर्णयाची अंमलबजावणी करावी. यासाठी अजून कालावधी गेला तरी चालेल, परंतु पुनर्वसनातील त्रुटी दूर केल्यानंतर प्रति खातेदार चार एकर प्रमाणे वाटप करावे यासाठी आग्रह धरणार असल्याचे जाहीर केले. दोन एकरचा निर्णय अमान्य असल्याचं सांगून आमदार सुनील अण्णा शेळके यांची भेट घेऊन याबाबत सविस्तर माहिती देऊन चार एकर प्रमाणे निर्णय घेणार असाल तरच पुनर्वसन करावे, अन्यथा आम्हाला दोन एकर प्रमाणे वाटप मान्य नसल्याचं सांगितलंय. या बैठकीला पवना धरणग्रस्त संयुक्त संघटनेचे अध्यक्ष नारायण बोडके, उपाध्यक्ष राम कालेकर, रविकांत रसाळ, बाळासाहेब मोहोळ, सचिव बाळासाहेब काळे, किसन घरदाळे, लक्ष्मण भालेराव, दशरथ शिर्के, ॲडव्होकेट संजय खैरे, दत्तात्रय ठाकर, संतोष कडू, संजय मोहोळ, मारुती दळवे, भाऊ दळवी, रवी ठाकर, संतोष बिकोले यांच्यासह प्रमुख धरणग्रस्त उपस्थित होते. या बैठकीनंतर सर्व पदाधिकारी यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांना भेटून चार एकर प्रमाणे वाटप करावे, अन्यथा दोन एकर वाटप नको ही धरणग्रस्तांची ठाम भूमिका असल्याचं सांगितलंय. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.